गणेश, अरे बाळा, आवरलं का? आवर ना लवकर.
आई, मी निघालोय, मी चाललोय बाळराजांच्या प्रचाराला.
आ. अरे अरे, दही साखर घेऊन जा. अरे अरे, दही साखर तर.
आई, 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 काय झालं आई?
आई ग!
उठ. अगं सांभाळून तरी यायचंच नाही. हा, उठ, ये इकडे हळू.
आई नाही, पाय दुखतोय.
ये, हळू ये, हळू ये, ये. बस इकडे.
आई ग,
काय झालं आई? काय झालं आई?
लागलंय रे पायाला.
ते जाऊ दे. अगं सांभाळायचं ना स्वतःला, एवढी काय घाई झाली होती तुला?
ते जाऊ दे, तू इथं का थांबलायस? तू बाळराजेंच्या प्रचाराला जाणार होतास ना, जा बघू.
आधी आपण डॉक्टरकडे जाऊ, नंतर मी प्रचाराला जाईल, कळलं?
अरे माझा पाय बरा आहे, जा बरं तू.
आई, तू एक शब्दही बोलू नकोस. तुला जेव्हा बरं वाटेल तेव्हा मी प्रचाराला जाईल, कळलं?
बरं, पण एक काम कर, कधीचा गॅस चालू ठेवलाय मी आत, बंद कर बघू तो.
हां. हां. दिनू भाऊ, नाही, आईची तब्येत बरी नाही आहे, तुम्ही जा प्रचाराला, मला काही जमणार नाही. हीच का?
हां.
गणेश.
काय रे?
अरे बाळराजेंनी पाठवले तुझ्यासाठी. आईची तब्येत बरी नाही ना, म्हणून आलोय मदतीसाठी.
अरे पण प्रचार?
अरे तिथं आहेत की बरीच माणसं, ते करून घेतील ना. आपण पुढच्या प्रचाराला जाऊ.
अरे पण
आधी आई महत्वाची.
राजा, जा बाळा, मला तुझा अभिमान आहे. तू बाळराजेंचा कार्यकर्ता आहे, लोकनेते परिवाराचा कार्यकर्ता आहे. जा, जा.
नाही आई, तुला बरं वाटल्याशिवाय मी जाणार नाही.
अरे मला बरं वाटतंय आता, जा बरं.
अगं
अरे ऐक रे, जा तू, मला बरं वाटेल.
काळजी घे.
हो हो,
चला, काळजी घे.
हो हो.
माणुसकीचा आधार, लोकनेते परिवार.